अमरावती शहराच्या वाढत्या विस्ताराबरोबरच औद्योगिक क्षेत्र सुद्धा वाढत चाललंय. देशातील नामांकित उद्योग समूह सुद्धा अमरावतीमध्ये गुंतवणुकीसाठी तयार असून त्यांना सर्व प्रकारच्या भौतिक सुविधा व कुशल मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यासाठी शासनानं सकारात्मक पावले उचलली आहेत. या आस्थापनांना आर्थिक सल्लामसलत यासह वित्तीय सेवा प्रदान करण्यासाठी सनदी लेखापालांचं महत्त्व अधोरेखित झालंय. या क्षेत्राचा विकास करण्यासाठी नवकल्पना, संशोधन व नाविन्यपूर्ण प्रशिक्षणाच्या संधी निर्माण करण्यासाठी आपले प्रयत्न राहणार असल्याचं प्रतिपादन आमदार संजय खोडके यांनी केलंय. दि इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटंट ऑफ इंडिया अमरावती शाखेच्या वतीने दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सातुर्णा स्थित सीए भवन येथे आयोजित आंतरराष्ट्रीय सूक्ष्म, लघु व मध्यम उपक्रम दिनानिमित्त आयोजित एमएसएमई महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आयसीएआय अमरावतीचे अध्यक्ष सीए दिव्या त्रिकोटी, महाराष्ट्र औद्योगिक वसाहत मंडळाचे प्रादेशिक अधिकारी राम लंके, चेंबर ऑफ एमएसएमईचे चेअरमन ज्ञानचंद्र मिश्रा, सीए अर्पित काबरा तसेच आयसीएआय अमरावतीचे उपाध्यक्ष सीए हर्ष शर्मा, सचिव सीए संदीप सुराणा, सीए आदित्य खंडेलवाल, सीए अभय साहू, सीए ललित तांबी तसेच आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवर अतिथींच्या हस्ते दीप प्रज्वलन करून एमएसएमई महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. पुढे बोलताना आमदार संजय खोडके म्हणाले की लघु व मध्यम उद्योजकांना गुंतवणुकीसाठी उत्पादन व सेवा प्रदान करण्यासाठी सूक्ष्म, लघु व मध्यम उपक्रम सुरू करण्यात आलाय. या उपक्रमामुळे आज उद्योजकता विकास साधण्यात आला असून आगामी काळाची गरज लक्षात घेता या क्षेत्रात नव्या संधी व सुविधा निर्माण करण्याच्या दिशेने सुद्धा पावले उचलली जात आहेत. आज एमआयडीसी असो किंवा जिल्हा उद्योग केंद्र असो किंवा अन्य कुठले उद्योग समूह यांच्या समन्वयातून नवे उद्योजक घडविले जात असताना त्यांना आर्थिक व्यवस्थापन, लेखापरीक्षण व कर आकारणीपासून ते आर्थिक सल्लामसलत व वित्तीय सेवा देण्यासाठी सनदी लेखापाल हे एक व्यावसायिक पद सर्व आस्थापनांमध्ये निर्माण करणं महत्त्वाचं आहे. अमरावतीच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात लवकरच Centre for Invention, Innovation, Incubation and Training या कौशल्यवर्धन केंद्राची उभारणी होत आहे. या केंद्रामध्ये सनदी लेखापाल होऊ प्रशिक्षणार्थींना इंटर्नशिपची संधी उपलब्ध करून देण्याचा मानस सुद्धा आमदार संजय खोडके यांनी व्यक्त केलाय. आगामी काळात अमरावतीचे उद्योग क्षेत्र वाढणार असल्याने त्या ठिकाणी नामांकित कंपन्यांना पायाभूत सुविधा, पाणी व वीज याबाबतची मुबलकता उपलब्ध होत असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं. या प्रसंगी आयसीएआय अमरावतीचे अध्यक्ष सीए दिव्या त्रिकोटी यांनी मार्गदर्शन करताना केवळ उद्योगच नाही तर प्रत्येक आर्थिक व्यवहार व कामकाजात सनदी लेखापाल यांचा सल्ला महत्त्वाचा असल्याचं सांगितलं. आजच्या सायबर युगात आर्थिक व्यवहाराच्या फसवणूक व गैरप्रकाराच्या तक्रारी वाढत आहेत. त्यामुळे उद्योग, बँकिंग, सहकार व गुंतवणूक अशा विविध क्षेत्रातील नागरिकांनी सनदी लेखापालाचा सल्ला घेऊनच आर्थिक सुबत्ता प्राप्त करण्याचं आवाहन आयसीएआय अमरावतीचे अध्यक्ष सीए दिव्या त्रिकोटी यांनी केलं. यावेळी उपस्थित वक्त्यांनी सुद्धा विविध सत्रातील विषयांच्या अनुसरून मार्गदर्शन केलं.
या प्रसंगी सर्व सीए संजय लाखोटिया, गिरीश चांडक, राजेश चांडक, दामोदर खंडेलवाल, राजेंद्र खंडेलवाल, विनोद तांबी, विष्णुकांत सोनी, पवन जाजू, गोपाल सोमाणी तसेच दि Institute of Chartered Accountant of India Amravati शाखेचे पदाधिकारी व सदस्य, एमआयडीसी जिल्हा उद्योग केंद्र, वित्तीय संस्था तसेच नामांकित उद्योग समूहाचे प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीप्ती राठी यांनी केलं असून कार्यक्रमाला बँक ऑफ महाराष्ट्र व tally certified partner A R enterprises यांचं सहकार्य लाभलं. Bureau report, R C N news.